दिवस आणि नव्वद ते शंभर दिवस या तीन दिवसामध्ये फवारणी करावी. ह्याच्यामध्ये न चुकता न चुकता बी व्ही एमची फवारणी करायची.
तीस ते पस्तीस दिवस.
काय जसं सी डी ओ साहेबांनी सांगितलं, आमच्याकडे कांडी किडीचा प्रादुर्भाव होतो. बी व्ही एममुळं आपल्याकडे कधी कधी उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडतं. जर मिलीबगचा त्रास झाला असेल तर त्या बी व्ही एममध्ये व्हर्टिसिलियम असतं. ते व्हर्टिसिलियम तिचं त्या मिलीबग म्हणजे त्या पिट्या टेकून असतो बघ, पानं वाळलेली दिसतात, आत बघितलं तर ढेकणासारखी कीड असते, त्या किडीवर अटॅक करतो न चुकता ते. म्हणजे एक कीटकनाशक एक न्यूट्रियंट एन पी के कुठलंही मायक्रोन. पहिली फवारणी जी आहे बारा एकसष्ट चिलेटेड मायक्रोन चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट, वसंत ऊर्जा असेल तर वसंत ऊर्जा किंवा कुठलंही सीवीड वापरा. दुसरी फवारणी एकोणीस एकोणीस एकोणीस, त्याच्यामध्ये <clears throat> micronutrient कुठलंही ॲमिनो ॲसिड वापरा. तिसरी फवारणी जैविकची करा की जिथं काहीच नाही त्या बी व्ही एम असेल बी व्ही एम वापरा, हुमणी असेल हुमणीसाठी करा, सॉरी वर्टिसिलियम असेल वर्टिसिलियम, मेटारायझिम असेल मेटारायझिम, पण त्याची तिसरी फवारणी जैविकची करा, ट्रायकोडर्माची फवारणी. हे झाले तीन फवारणी. ह्याच्यामध्ये जर समजा तुम्हाला कुठं एखादा रोग दिसत, कीड दिसेल किंवा एखादा न्यूट्रिएंट आपला राहिला असेल जसं बोरान, तर बोरांची फवारणी न चुकता करा, बघा किती फरक पडतो. सोयाबीन फुलामध्ये सोयाबीन आल्यानंतर दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यातनं बोरान आणि झिरो बावन्न चौतीसची फवारणी करा. भुईमुग असेल, भुईमुग ज्यावेळा फुलावर येतो तेव्हा दोन ग्राम प्रति लिटर पाण्यातनं वीस टक्क्याचं बोरान आणि झिरो बावन्न चौतीस ह्याची फवारणी करा. भुईमुगाला शेंगा किती लागतात बघा. तसं ऊसामध्ये सुद्धा भरणी केल्यावर एकदा, कारण उन्हाळ्याच्या तोंडाला आपली भरणी जर झाली तर निश्चितपणे पुढं पावसाळ्यामध्ये किंवा जेव्हा वातावरण चेंज होतं त्यावेळेला त्याला म्हणजे टेम्परेचर वाढले की तुम्हाला पोक्का पण येणार, कानी येणार, तर त्या कंट्रोल करण्यासाठी तुम्ही बोरांचा वापर करा. अशा पद्धतीने आपल्या फवारणी त्या आळवणी. कधीही पहिली फवारणी देताना आम्ही काय देतो, एक ह्युमिक, एक बारा एकसष्ट, एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक. पण ज्यावेळा आम्ही रोप लावतो किंवा ज्यावेळा कांडी लावतो त्या कांडीला ज्यावेळा मुळी फुटायला सुरुवात होते किंवा डोळा फुटायला, जशी ती भयंकर नाजूक स्थिती असते त्यावेळेला, आणि त्या नाजूक स्थितीमध्ये जर एवढं बंबार्डिंग केलं तर पुढं तो ऊस रुईजुईच करतो. तर पहिलं जे आळवणी आहे ऊसासाठी किंवा खोडव्यासाठी, हे पहिलं आळवणी तुम्ही ट्रायकोडर्माचं करा. संपूर्ण जमिनीमध्ये जे काय आपल्यासाठी जवळजवळ छत्तीस प्रकारचे जीवाणू करतात, Azotobacter, Acetobacter, Azospirillum, zinc mobilising bacteria, potash mobilising bacteria, phosphate solubilising bacteria, Trichoderma, B V Beauveria, Verticillium, Metarhizium, अशा वेगवेगळ्या प्रकारचे छत्तीस प्रकारचे जीवाणू काम करतात. जसं मगाशी तोंडाला लाळ आली, ते तोंडाला पाणी सुटलं, ते ते बॅक्टेरियाच आहेत. तर हे बॅक्टेरिया पहिलं काम मातीमध्ये ट्रायकोडर्मा सोडल्यानंतर ज्या अपायकारक बुरशा आहेत त्याच्यावर पहिला कंट्रोल होतो.
आणि जे चांगले बॅक्टेरिया आहेत ते उद्धूत होतात. पहिलं काम करायचं ट्राय, फक्त दोनशे ते अडीचशे रुपये खर्च येतो. नसेल ठेवत तर ठेवा, धंदा तुमचा चांगला होईल. आणि तेही वापरताना टाल्कममधला वापरायचा नाही, डेस्टॉकमधला वापरा. आपल्या कारखान्याकडे आहे की नाही मला माहीत नाही, पण पहिलं आळवणी हे करा. भाजीपाला लावला तर पहिलं आळवणी तुम्ही हे करा, पण नाही तुम्हाला हे पटणारच नाही, तुम्ही तुमचं गुण उधळणारच. हे कीटकनाशक एक बुरशी, त्याच्या औषध मारल्यासारखं वाटतच नाही ना, वास आला पाहिजे. करून बघा किती. कारण हे का सांगतोय की झाडामध्ये जसं माणसामध्ये सेल्फ डिफेन्स करण्याची ताकद, किती पाऊस असू द्या थंडी असू द्या, आपल्याला थंडी वाजते का काय, लय वाजायला लागले तर एक टाकलं की संपलं काम संध्याकाळी. तर हे जे ट्रायकोडर्मा आहे, हा ट्रायकोडर्मा पहिला आळवणी करा. कुठलेही समजा भाजीपाला लावला किंवा केळी लावली, ऊस लावला, हे पहिलं. त्यानंतर दुसरं जे आळवणी आहे ह्याच्यामध्ये बारा एकसष्ट घ्या, ह्युमिक घ्या किंवा फुलविक ॲसिड तुमच्याकडे चांगलं असेल ते द्या, त्यात चांगला उपयोग होतो. तिसरं जे आळवणी आहे, जर आपल्याकडे हुमणीचा याचा त्रास असेल तर बी व्ही एमचं न चुकता आळवणी करून ठेवा, कारण ही कीड कुठे म्हणजे ही जीवाणू कुठेही जात नाहीत, ते जमिनीमध्ये जातात. तर बी व्ही एमचं आळवणी करा. अशा जर समजा तुम्ही केलं तर निश्चितपणे तुमचं पे जे पीक आहे हे सेल्फ डिफेन्सपणा त्यात जास्त वाढतो, पानाची रुंदी चांगली वाढते, पानावर लस्टर चांगलं राहतं. कुठलीही मादी अंडी घालताना विचार करते की हे मरतुंगडं आहे, याला काय कमी पडलं तिथंच घालतात. आणि मी मगाशी सांगितलं हे पाच घटक जर सुरुवातीला वापरले तर किडीचा प्रादुर्भाव भयंकर कमी होतो. कुठला पाच घटक? नत्र, स्फुरद, पालाश, म्हणजे युरिया, सुपर फॉस्फेट समजण्यासाठी सांगतो, पोटॅश, मॅंगनीज, मॅग्नेशियम आणि फेरस. जिथं फेरस आणि झिंकची कमतरता हंड्रेड पर्सेंट तिथं अटॅक होतो. सोयाबीन येलो मोजॅक काय येतो ते, कारण झिंक देत नाही, देतच नाही. डी ए पी पेरलं झालं काम, कोण देतच नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला खताचे डोसेस, फवारणी, आळवणी करणं गरजेचं राहिला.